नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो जांब, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथील साहेबराव भगत, सभापती, पंचायत समिती सभापती यांच्या शेतामध्ये. तर यांच्या शेतामध्ये त्यांची शेती बघतात, त्यांचं नाव, गाव आणि ते सांगतील की हे प्रॉडक्ट वापरून यांना तुरीवर कशा प्रकारे रिझल्ट आला आहे आणि पहिल्यांदाच यांनी आपले प्रॉडक्ट वापरलेत. तर त्यांच्याशी आपण थोडीशी बातचीत करू. नमस्कार.
नमस्कार सर, मी संगपाल धोंडूराम मनवर, राहणार जाम येथील शेतकरी असून मी जाम येथील साहेबराव विष्णूजी भगत यांच्या शेतामध्ये ड्रेचिंग करून व खत टाकून मी दिलेले आहे.
खत
तर त्याच्यामध्ये मी ड्रेचिंगमध्ये ॲग्री ब्लॉक गोल्ड आणि प्लॅन
प्रोटेक्टर.
प्रोटेक्टर आणि तसंच खत पण घातलं.
आणि एक आपण खत पण घातलं होतं. आणि त्याच्यासोबत आपला एक WAP नावाचा आपण तो वॉटर ऑब्झर्वेट पॉलिमरचा जो प्रॉडक्ट होता तो त्याची पण आपण याच्यात खत घालून ड्रिचिंग केली होती.
खत घालून ड्रेचिंग केलेली आहे. जवळपास आज एक महिन्या अगोदर, आजची तारीख समजा 24, तर हिला मी 28 तारखेला मागच्या महिन्यामध्ये ड्रेचिंग केली. आठव्या महिन्यामध्ये, नवव्या महिन्याच्या
आठव्या महिन्याच्या 24 28 तारखेला केली.
आठव्या महिन्याच्या 28 तारखेला केली.
तर एकंदरीत तुम्हाला या रिझल्टबद्दल काय वाटतंय आणि कशी वाढली तूर? आजूबाजूच्या क्षेत्रात पण इकडे तुरी येतात आणि तुम्ही एक 5-7 वर्षापासून 10 वर्षापासून शेती करता, तर तुरीचं पीक या भागात आपले जास्त उधळले होते, तर काय वाटेल तुम्हाला हे केल्यानंतर?
आता ते ड्रेचिंग केली आणि खत टाकल्यामुळे याच्यामध्ये उधळणीचं प्रमाण
अजिबात दिसतच नाही सध्या.
दिसत नाही आणि दुसऱ्या शेतामध्ये उधळण पाहायला मिळत आहे. तरी पण हे एकदा वापरलं तर फायदाच आहे याचा. जास्त काही महागात नाही जात, पण तुरीकडे जर पाहिलं तर एकदाची ड्रेचिंग केली तर चांगली.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला ज्याची वाढ पण झालेली आहे आणि फुटी पण जबरदस्त असे लागलेले आहेत. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहेत आपल्या या ॲग्री 100 आणि या ॲग्रीच्या प्रॉडक्टबद्दल?
आता हे जैविक आहे आणि जिथं आपल्याला पाण्याची कमतरता भासेल तिथं जर आपण जर हे जर खताद्वारे जर दिलं तर पाण्याची कमतरता भरून काढेल ते, म्हणजे ताबडतोब पाण्यावर येणार नाही तूर. त्याचे जर आपण फायदे जर पाहिले तर चांगले आहेत. जास्त पाऊस जरी झाला तरी पण ते सोडून देईल, कमी पाऊस झाला तर पाणी धरण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. तर चांगलं आहे प्रोडक्ट, याच्याबद्दल बरं वाटलं. एवढं काही महागात नाही, स्वस्तात नाही आहे, फक्त तेवढी मेहनत करावं लागते.
धन्यवाद.